अमोल, आतमध्ये लय पेशंट झालेत, तू बाहेर जरा पेशंटचा काहीतरी बंदोबस्त कर बघू.
हा बोला मॅडम. हो चालतंय.
हा चल चल. आलेत का काही पेशंट?
हो आले तर.
बर.
चाल ना. हाय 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 या बाबा लय होतोय.
आई त्रास होऊ राहिला का हो?
अहो काय सांगा तुला आता, माझ्या जीवाला माहिती.
बाई.
हो ताई, इकडे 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 या, तिकडे नाही.
हा हा इकडे चालू, आम्ही तुमच्याकडे चालू.
काय
हा इथे इथे. आत आतमध्ये भरपूर पेशंट झाले तर जागा नाही राहिली.
हा या बाबा,
का हो यांचं लय दुखू राहिलं.
मॅडमला बोलवतो. हा का
या बाबा, या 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 बाबा बाबा बाबा
हा
मॅडम?
या
हा
बस हो.
पेशंट आले.
पेशंट आलाय?
हो.
नीट बसताना
या बाबा.
कोण आहे पेशंट?
का काय आहे माझे मिस्टर.
बरं बरं, झोपा इकडे, इकडे झोपा.
हा
झोपा वाढवा.
हम्म अमोल त्यांना सरळ झोपव.
हाय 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 हळू हळू
हळूच हळूच, काय काय होत नाही.
दुखत?
लय वड लय वड ताड करता हो.
हा नाही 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 नाही, सावकाश सावकाश.
नाही हो, तुम्ही झोपा झोपा, निवांत झोपा.
यो बाबा बाबा बाबा
अहो पाय खाली करा.
ओ
ओ
बाबा बाबा बाबा.
तसे पाय पाय
शांते तू इकडे ये ना.
अहो हाय माहीतच आहे. हाय हाय
अहो अहो सावकाश सावकाश.
हो, काय दुखत?
का तुम्ही हॉस्पिटलमध्ये आहे, काळजी करू नका. यांचं नाव काय?
बाबूराव आहे त्यांचं नाव.
बरं बरं ठीक आहे. बाबूराव तुम्ही आता हॉस्पिटलमध्ये आहात, काळजी करू नका, ठीक आहे?
आ,
मी चेक करते तुम्हाला.
हो कधी?
अहो आता चेक करणार.
अहो लवकर करा हो, मला दमच निघाला.
अहो रडू नका ना, मोठ्याने आरडू नका ना तुम्ही.
बरं take a deep breath, take a deep breath,
काय
deep breath घ्या.
म्हणजे?
श्वास घ्या, श्वास घ्या,
श्वास घ्या, खालीवर घ्या.
अहो
हा हा
अहो तसं नाही,
अहो जीभ नाही काढायची, खोल श्वास घ्या.
बाय
हा श्वास घ्या.
असं
अहो तसं नाही.
हा
take a deep breath.
हा
अहो असं नाही घ्यायचं बाबूराव, असं घ्यायचं.
हा असं
हा घ्या. Again again, very good. हात दाखवा तुमचा. अहो हात मला इकडे कुठं माझं काही पकडतंय, खाली ठेवा हात.
ओ डॉक्टर आहेत त्या, असं अलीकडे घ्यायचा हात.
हा थांबा. हा बाई, त्यांचे नाडीचे ठोके खूप वाढलेले आहेत, बघू दे.
हा आता काय होईल हो त्यांचं?
डोळे उघडा, खाली बघा. अहो डोळा मारायचा आहे तुम्हाला बाबूराव. हा डोळा उघडा. काय माणूस आहे हा, डोळाच मारतोय.
हिची तर दिसते जरा पेशंट.
आ करा,
हो आता ते डॉक्टर आहेत ना, मग कसं राहायचं पाहिजे पेशंटने?
जीभ बाहेर काढा.
व्यवस्थित करा ना.
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. बाबूराव मी आता तुम्हाला व्यवस्थित, तुम्हाला बरं व्हायचं आहे ना?
हा. हो
हा आता मला सांगा तुम्हाला काय काय होतंय?
हो आता तुम्हाला काय सांगू, सारखं गळत राहत हो.
काय गळतंय तुमचं?
ब्लड
ब्लड गळत.
कुठून?
एका खालून
अहो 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 अहो
अहो अहो, वर वर पाय नसते.
खाली झोपा ना,
खाली झोपा. अहो अहो बाबूराव बाबूराव, ओ ओ इथे पकडून ठेवा त्यांना, इथे पकडून ठेवा.
झोपा ना, अहो खाली झोपा ना. हा,
हम्म किती दिवसापासून तुम्हाला त्रास होतोय?
रात्रीपासून.
आणि एनी सिम्पटम्स?
हा म्हणजे
एनी सिम्पटम्स? अहो म्हणजे काही लक्षणे आहेत का अजून?
अजून काय आहे का तुम्हाला?
मध्ये टोचत आहे पाठीमागून
मध्ये कुठे टोचतोय? कुठून दाखव बघू. कुठे? इथे? अजून खाली?
खाली.
हा, त्यांनी पाहिजे.
आवाज
तिथे नाही, कुठं मग?
आवाज काटेवारी टोचत.
इथे टोचतोय काटा?
हा हा.
ब्लेड कुठून येते खाली?
अं, कुठे? अमोल जरा यांचा शर्ट वरती कर बघू.
ताबा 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 मी दाखवी ताबा.
अहो अहो तुम्ही अहो त्याच्या डोक्यावर पाय कुठे टाकताय ओ
अहो पाय लागेल ना, नीट
हो, पा- पाय असे
बाबूराव?
झोपा ना, नीट झोपा ना तुम्ही.
खाली ठेवा ना.
हम्म हम्म
चेक करू राहिले ना ते मॅडम तुम्हाला.
हा मॅडम मॅडम हे बघा, इथलं इथलं.
हा इथं इथं दुखतंय?
अ, अ, अ.
इथं इथं दुखतंय? अहो सगळीकडे काय आहो करताय? एक नक्की सांगा कुठे दुखतंय.
अहो खाली दुखत आहे.
नक्की सांगा ना,
खाली दुखतंय का? बरं ठीक आहे. सकाळी किती वेळा झालं आता गळण्याचं काम रक्ताचं? सरळ झोपा.
किती वेळा झालं सांगा ना हो.
अहो सकाळी जसं उठलं तसं बाथरूमला गेलो तर बारा वाजताच बाहेर आलो.
हा हा बारा.
लय त्रास होतो मॅडम त्यांना.
सकाळी गेले बारा वाजता म्हणते.
बरं.
असं वाटत कवर आहे बसावा.
हम्म संडासला झाली का तुम्हाला?
एकदा नाही, फक्त गळत.
फक्त गळत आहे. बरं ठीक आहे. पोट लूज ठेवा. अहो कडक करू नका.
तर लूज कसं करू, काय कायलच नाही.
हम्म ठीक आहे.
सकाळी खीर प्यायला ते मॅडम फक्त ते साबुदाण्याची
बर बरं ठीक आहे. बाबूराव हे बघा, चेक केलेलं आहे तुम्हाला.
अ अ
तुम्हाला पाईल्स आहे.
म्हणजे
मुळ्यात.
अहो पाईल्स म्हणजे मूळव्याध आहे तुम्हाला, तर त्याचं ऑपरेशन करावं लागेल बघा.
कधी?
आ- आता लगेच.
हा आता आपण ऍडमिट करूया तुम्हाला घेऊन जाऊन.
त्याला खर्च किती येईल?
खर्च येईल त्याला एक पन्नास एक हजार.
ये बाबा आता
अहो मी करते ती सोय पैशाची, तुम्हाला काय करा, तुम्ही काय टेन्शन घेता?
हम्म हा हा बरं होईल बरं होईल.
पण बरं होईल का? पण मी काय तो ते मोडाचं आहे का चुमडीचं आहे पाहिलं का तुम्ही?
काय बोलतोय हा मुल?
म्हणजे त्यांना काय म्हणायचं, कोंब वगैरे आहे की नाही असं असं बोलत.
हा हा असा मोठा कोंब आलाय, असा जाड.
अहो ते तोंड बाहेर काढी तर इतकं टोचत ना, तुम्हाला सांगतो.
हा
अहो
लय आग आहे त्याची, आगी लय आग आहे, नुसतं गळत राहतं त्याच्यातून.
हम्म ठीक आहे ठीक आहे, काय हरकत करू नका. आपण तो कोंब आहे ना तुमचा तोडूनच टाकूया. ठीक आहे.
काढून टाकीता का डायरेक्ट?
हो हो, डायरेक्ट ऑपरेशन.
आव
काढा हो मॅडम, म्हणजे मला तरी आई, दुखणं बरं होईल म्हणजे मग.
हा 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 चालतंय. कोंब आपण तुमचं काढून टाकूया. ठीक आहे, चला आपण आता जाऊया हॉस्पिटलमध्ये तुम्हाला घेऊन.
हा, धरा मला चला.
अहो अहो मला कुठे धरताय?
अहो अहो मॅडमला कुठं धरता?
मॅडमला कुठे धरता? ते डॉक्टर आहेत ना.
मॅडमला मॅडमला कुठं धरता तुम्ही? काय येडे झाले काय?
उठा, मी आहे ना.
बाई घ्या यांना, घ्या यांना, घ्या यांना, घ्या. उठा उठा.
बाबा असंच घरी झाली.
हा चला या.
चला उठा.
चला उठा. तु- तुम्ही सर मॅडम.
हम्म चला. हा घ्या यांना, चला हॉस्पिटलमध्ये.
या बाबा बाबा त्याच्या आई.
सावकाश सावकाश. त्यांची पॅन्ट पॅन्ट पकडा त्यांची.
अगं शांती मागून हात लावला.
चला.
अहो मागून हात लावा, पॅन्ट त्यांची खाली, मागून हात लावा.
हा.
सरळ चला, चला सरळ. Very good, good boy.
I, I.
चला चला. हा आला हॉस्पिटल, चला चला या. आता तुम्हाला बरं वाटतं ना बाबूराव?
बरं वाटतं लय भारी
हो
हा आता तुमचं काय गळतंय का?
ऑपरेशन केलं गाड्या.
आता नाही, आता नाही काही त्रास वाटत.
हा शाबास, आता कसं मस्त झाला. ठीक आहे, आणि आता याच्या पुढे काळजी घ्या बाई, नवऱ्याची काळजी घ्या
हो हो.
हा घेईन घेईन.
व्यवस्थित, आणि काही असेल तर आमच्या हॉस्पिटलमध्ये या. ठीक आहे.
हो ठीक आहे ठीक आहे. मॅडमनी कसं केलं?
अमोल
ओके.
हम्म.
तू दुसरा पेशंट बघतोय.
बरं मी काय सांगते, तू रिक्षात आपले तो पिशवी कपडे ठेव ना चांगले होय, मी आलोच.
हा. आणि तुम्ही तुम्ही काय करता इथं?
तू तू चालला पुढे चालला.
हा या मग मी येते. हा
हा. ओ मॅडम इकडे ना, मला तुमच्याशी बोलायचं होतं.
हा काय हो माझ्याशी?
हो
माझ्याशी काय बोलायचं तुम्हाला?
झालं, पण मॅडम तुम्ही मला बरंच केलं बरं का,
बरंच केलं म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला?
म्हणजे व्यवस्थित झालो मी.
हा ते बरोबर, माझं कामच आहे ना ते सेवा करणं लोकांची.
हो हो. आता मला काही बेव नाही ना आता?
बिलकुल नाही, तुम्ही आता एकदम तंदुरुस्त आहात.
हो. आता परत उद्वायचं नाही ना ते मुळात?
नाही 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 बिलकुल नाही, आपण ना त्याला छाटूनच टाकलंय, काढून टाकलंय ऑपरेशन करून.
डायरेक्ट करून टाकलं ना. हो.
ठीक आहे, येऊ मी?
एक विचार
काय?
विचार तुम्हाला, तुमचं लग्न झालं?
हा विचारा ना. अहो ते माझं प्रोफेशन, आता तुम्ही मला काय विचारताय ना?
नाही सांगा ना, खरं सांगा ना,
अहो झालं की आता एवढं मोठं मंगळसूत्र घातलंय तर
नसेल होईल तर सांगा बाबा. असं
मग तुमचा काय विचार होता?
केलं असतं आपण लग्न. आता मला बरं वाटायला लागलंय ना,
अहो बाबूराव, एक तर मी तुम्हाला इमर्जन्सी पर्यंत आणलं, तुमची सेवा केली, इमर्जन्सी ऑपरेशन केलं, डॉक्टरांना इमर्जन्सी बोलवलं आणि तुम्ही माझ्यावर डोरे टाकताय का?
कारण तुम्ही मला लय हुशार वाटलं ना.
अहो ठीक आहे, पण तुम्ही काय माझ्या बळच गळ्यात पडायला लागले काय?
कारण माझ्या बायकोचं माझं नाही याच्यामुळे जमत नाही.
हा हा ते मला कळालं, तुम्ही आता निघा, लय अति बोलायला लागलात. आणि असं जर काय असेल ना परत माझ्या हॉस्पिटलला यायचं नाही तुम्ही.
नाही तर मला दोन चार दिवस ऍडमिट करा ना तुमच्याकडे.
अहो बाबूराव जा हो तुम्ही जा, ऍडमिट वगैरे काय नाही, बस झालं, तुम्ही लय बोललात आता.
जाऊ का?
हा जावा जावा निघा.
तुमचा नंबर द्या ना मला.
मी माझ्या वॉर्ड बॉयला,
जर काय नाही काय प्रॉब्लेम वाटला घरी तर मग बोलून घेईल तुम्हाला.
मी तुमच्या बाईकडे माझा नंबर दिलेला आहे, तुम्ही आता निघा पहिले अगोदर.
दि- दिलाय का?
हा दिले, पण तुम्ही मला फोन नाही करायचा.
का?
मला तुम्ही जर फोन केलात ना तर बघा ते मूळव्याध तुम्हाला परत येणार.
अहो पण माझं दुःख लाग दुखायला लागलं तर मीच करेल ना तुम्हाला.
हा तुमची बायको करेल मला फोन. निघा आता निघा.
चल आता ना, बायको गेली वाटतं रिक्षात. चला आता जातो.
अहो काय करतो तुम्ही तिथं?
अगं काय नाही, त्या डॉक्टरांना सांगितलं, म्हणलं ऑपरेशन चांगलं झालं का विचारलं.
हा एवढा टाइम का मग? हम्म.
हा ना आता काय झालं, आता आंब्याला आपल्या आंब्याला किती बार आला पाहिलं ना. मग तिला काय म्हटलं डॉक्टरांना, आंबर असेल या बा आपल्या घरी असं.
हा, लय भारी आलं. हम्म. जिद्द नाही तिथं तुम्हाला काही आता डॉक्टर पुराणा काय?
म्हणजे अहो त्याने मला चांगला उपचार केला, हा आजारातून मला मोकळं केलं, मग दिलं त्याला आमंत्रण आंबर असेल ते म्हणे ये- येईल येईल म्हणा.
मला माहिती आहे तुमचा स्वभाव कसा आहे, घरीदारी असंच आहे बाबाचं.
म्हणजे
म्हणजे काय म्हणजे
अगं माझ्या जीवाला काय त्रास होता तुला माहिती का? तिनं नीट केला.
मस्त होत ते उलते पालते दिसलं मला, पाहिलं मी.
हा ना,
मग
तुला व्हायला लागत होता का? मग तुला कळालं असतं.
मी चांगले कर्म करते आणि त्याच्यामुळे मला काही नाही म्हणणार.
हा हा. तू पाहिले पालत्या पालत्या पायाची तू तू नको शिकू. हं.
मी भारी आहे, मला कधी काही नाही होत.
चाल चाल नको उद्या करू. आहे, आहे.
चल नित्य चल.
चला पप्पा. ते काय तुम्हाला रात्रीपासून काय एवढी तुमची बोबडी तोतरी बोलू राहिली?
काय झालंय तानू तान मला तर काय चला ना.
चला ना.
हा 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 चल
कळा ना. काय तुम्ही पण आहे ना, इथं कशाला आले आता आपण?
दवाखान्यात.
दवाखान्यात?
हा हा दवाखान्यात.
दवाखान्यात तुमच्या सोबत राहून राहून आहे ना मी पण बोबडी बोलन.
चल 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 चल.
बोला, काय म्हणता?
ब सांग ना.
हे आहेत ना माझे पप्पा आहेत, त्यांना रात्रीपासून काय झालं काय माहिती, बोबडे बोलू राहिले.
ठीक आहे, बाहेर चला, आतमध्ये पूर्ण फुल झालंय, पेशंट आहेत आतमध्ये, बाहेर चला,
हा
फुल झाला फुल, चला.
जागा नाही.
फुल चाललं
हम्म मॅडमला मी बोलवतो, चला.
हा चला.
तुला मिळालं
आहेत ना, बोलवतो ना, तुम्ही चला.
लवकर देऊन ये.
एक सांगा तुम्ही मला, मॅडम साठी तर नाही आलं नाही इथं?
काय नाही नाही तसं काय नाही,
मॅडम,
चला.
तसं नाही, चांगली
हो मॅडम, पेशंट आले.
कोण चांगली?
मिळालं चांगली.
मॅडम?
हा
मॅडम मॅडम चांगली आहे.
चांगले आहेत. हा चांगले आहेत, चांगले आहेत.
तुम्हाला कसं माहिती?
मग आपला तो तो तोलीला नाव आला का इथं?
तोल तोलीदार जोडीदार.
तोली दाल. हा
हा इथं आलते का?
हा तवा करत मुल्यात आलत त्या मुल्यात
काय झालं? काय झालं?
मुल्यात मुल्यात.
मुल मुले मुळे
हा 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 हा
त्यांच्यासोबत राहून राहून ना.
काय झालं?
कोण आहे पेशंट?
अं, हे पेशंट आहेत.
हा, तुम्ही कोण?
अं, मी त्यांची मुलगी.
बरं, पोरगी आहे का?
पोलगी पोलगी. हा
बरं, झोपा इथे.
आमचा तो तुली दाल एका तो तुली दाल तो ते ते आता ता-
आमच्याकडे तुरीची डाळ नाही मिळत, आमचं हॉस्पिटल आहे हॉस्पिटल, तुरीची डाळ नाहीये.
अहो
किराणा दुकान नाही इकडं.
आओ जोडीदार.
दोन्ही दाल दोन्ही दाल दोन्ही दाल.
हा
जोडीदार?
तो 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 त्या या झाला त्यागा त्यागा मोठा.
अहो तो बाबूराव, हात जोडले त्याला, तुम्ही झोपा.
हा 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 हा
बेकार माणूस.
कदा झोपू बाई?
हा हा, असंच झोपा.
आता झोपू का? आता झोपू, आता झोपू.
हा हम्म
असं असं झोपा.
झोपा. त्यांना बाकी काही नाही झालंय, फक्त रात्रीपासून ते बोबड बोलायला लागले.
बर, इकडे बघा, इकडे बघा, डोळे वर करा, खाली करा, वर करा, खाली करा, वर करा, खाली करा.
हा मी चांगलं. हा
बर. हम्म अहो ह्यांना तर खूप ताप आहे.
तापे
हो, बरं, तुम्ही काय बीपी वगैरे चेक केलंय का?
नाही नाही, तसं काय नाही, तसं काय नाही.
हा, अहो कुठं तसं?
दाई दाई तुम्ही तपास येतं का नाही?
हा,
बाई
हे इथं काय तरी होत.
बाई.
काय बोलताय ते?
बाई बाई बाई
हा
अहो बाई नाही, डॉक्टर बोला, डॉक्टर.
हा डॉक्टर बाई.
हा हा हा.
हा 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 मॅडम तुम्ही लय भाली येत हा,
नाही नाही नाही, मी तर डॉक्टर बोला.
मी भाजी?
चांगले आहेत.
कसली भाजी?
तुम्ही लय भारी आहे, चांगले.
चांगलं.
हा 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 हा, ठीक आहे ठीक आहे.
हम्म हम्म.
हा.
हा आता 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 बाबा बाई लय चांगलं लागतंय, लय लय भारी लागतंय ताई.
अहो अहो माझा हात का पकडला? अहो माझा हात सोडा.
आ-
अहो.
काय चाललंय तुमचं?
त्यात काय चाललंय?
कशासाठी आलं तिथं?
हा ती तपाटायला
मग हे हात हात ठेवल्यावर चांगलं कसं काय वाटतंय तुम्हाला?
हे अ, तू गपची बाई.
बरं, मी एकदा तपासून घेते तुम्हाला.
हा तपाटा मला. हा बाई.
हा, हात खाली ठेवा आणि परत जर हात वर केला तर हातात इंजेक्शन देणार.
हा हा. अहो तसं नका करू बाई.
पेशंट जर अतिशय दिसते
काय माहिती, तो बाबूराव पण तसाच, हा पण तसाच वेडा दिसतोय.
हे तसला नमुना.
हम्म.
तो कोण आहे हो बाई?
तो माझा असिस्टंट आहे.
आदित्यमध्ये ते आता काल लिहायला ना ते ते खुतीत घेऊन तर मदत का
असिस्टंट म्हणजे काय? हो, तो खुटा बिटा नाही घेत तो.
खुती घेऊन मदत नाही का लिहायला?
हा,
दायलीवर दायलीवर.
हा हा
खुर्ची घेऊन
खुर्ची खुर्ची.
हा दायलीवर ते आहे काय
हम्म हम्म तोच आहे.
हा हा
ते काम करलं भाऊ डायरेक्ट तिकडं मग तू आहे ना म्याला मिटलं.
नाही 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 नाही.
मॅडमने सोबत बोलवलं, इकडे आलो मी.
हम्म. Take a deep breath,
हा
take a deep breath.
हा
अहो मला कुठे हात लावताय?
तुम्हाला हात लागला का ताई?
असे ना, असे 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 हात ठेवा.
हा आता तर आता हा हा
हा ब-
आणि मी सांगितलं ना की लांब श्वास घ्या तर लांब श्वास घ्यायचा. अं, असं काय करताय तुम्ही?
हा चालन ना.
मी कसं चेक करणार तुम्हाला?
नाही त्याला कला तत तत कला कला कला
हा हा.
आणि हात हात असे ठेवा.
हा कला. हा आहे आहे हात तर ते देत.
हम्म. लांब श्वास घ्या. व्हेरी गुड. अजून घ्या.
आ आ
अरे देवा. हम्म.
चांगलं वाटत बरं का त्याला.
बर, जीभ बाहेर काढा, आतमध्ये टाका.
हा
हम्म, ठीक आहे. डाव्या कुशीवर व्हा.
आता का आता मग कत कत आता
अहो माझ्या अंगावर कुठे येताय तुम्ही? अं, हा त्या साईडला व्हा.
त्यात दालू दालू हा हा तोल तोल.
हा त्या साईडला व्हा. हा, दुखतंय का?
तोला तोला.
हा आता तर काय करता
हम्म, या साईडला व्हा.
त्यात आ
अरे अरे
अहो तसं नाही.
क- क-
अहो मॅडम पडले ना त्या.
अहो
क- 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 आता
अरे,
मॅडम बघा.
त्या त्या मला आता आता दालू.
अहो अहो परत.
अहो तुम्हाला तुम्हाला नीट व्हायचंय ना, मग
हा
अहो मग माझ्या अंगावर काय येतंय तुम्ही?
मग मॅडमच्या अंगावर कशाला जाता?
पाय वरती करा. हा, अहो अहो अ, तुम्हाला पाय वरती करायला सांगितलंय.
अहो मॅडम पडले असता की
पाय वरती करतात.
हम्म, तो पाय वरती करा. अहो काय पेशंट आहे हा.
दिसते पिछे.
हा, हम्म.
ठीक आहे, तुम्हाला टायफॉइड आहे, तुम्हाला ऍडमिट व्हावं लागेल लगेच.
तायफल?
हा.
टायफॉइड.
हा तायफल.
हम्म चला, रायफल नाही हो, टायफॉइड.
हा.
हा तायफल तायफल.
हा, तर आपण तुम्हाला ऍडमिट करूया, ठीक आहे?
हा
आतमध्ये मोठे डॉक्टर आहेत, ते तुम्हाला तपासतील परत.
हा चालेल. नाही तुम्ही थांबा ना आतमध्ये.
मी थांबू ना?
हा
अहो पण जेंट्स लोकांना जेंट्स डॉक्टर तपासतात.
तुम्ही चांगले आहेत बाई.
अहो मी चांगले, ठीक आहे,
हा
अहो तसं नाही, आता मॅडमची
ब- तुम- झोपा तुम्ही.
हा
ड्युटी संपली, आता मॅडम चालल्या.
हा हा, माझी ड्युटी संपली आता.
उद्या येतो उद्या.
नाही नाही नाही, उद्या नका येऊ, उद्या सुट्टी आहे माझी.
मग आता आता
सुट्टी आहे?
हा.
चला आतमध्ये आपण डॉक्टरला जाऊ आपण.
सुट्टी म्हणते ते उद्या.
हा, उद्या सुट्टी.
हम्म.
मग आता काय चालत?
चला आतमध्ये मोठे डॉक्टर आहे, आपण त्यांच्याकडे जाऊन
हा
उठा चला
तुम्हाला ऍडमिट करूया.
हो त्याला मोठी तू देते नको.
नाही नाही नाही, मोठी सुई नाही
तू तिथे.
हा मला तू त्याला बे वाटत आहे.
देणार, नाही देणार मोठी सुई तुम्हाला. नाही नाही, चला मी आहे, चला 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 चला, या या.
हा चांगला झाला.
हा हा, चांगला धरतो, या. अमोल पकड त्यांना, पकड.
चला. नाही मॅडम,
हा
हा हा हा.
मॅडम तुम्ही सोडा सोडा
चला चला
चला चला चला, या
सोडा चला.
चला.
या आतमध्ये या या, ऍडमिट करू आपण तुम्हाला.
हा हा
हा हा, या.
हा चला चला. हा चला चला.
हा घ्या घ्या, चला चला.
हा बरं वाटत त्याला.